बदलापूर शहरातील वडवली स्मशानभूमीत सुरू असलेल्या गॅस प्रकल्पात कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार उघडकीस आला आहे. अवनी एंटरप्राइजेस नावाच्या ठेकेदार कंपनीने कचऱ्यापासून गॅस आणि वीज निर्मिती प्रकल्पाच्या नावाखाली फक्त कागदोपत्री हिशेब दाखवत 2 कोटीहून अधिक रक्कम उचलली आहे. मात्र आजपर्यंत या प्रकल्पातून एकही दिवा पेटलेला नाही. हा प्रकल्प म्हणजे मृतांच्या टाळूवरील लोणी खाण्यासारखा प्रकार आहे. जुने डोम काढल्याचे दाखवून नवीन डोम बसवण्याचे 36 लाख रुपयांचे बनावट बिल काढले गेले आहे. अजून 50 लाख रुपयांची बिले कर्मचाऱ्यांच्या नावाने काढली गेली आहेत. ठेकेदार आणि पालिका अधिकाऱ्यांचा हा मिलाफ लाजिरवाणा आहे. या प्रकरणावर भाजपचे ठाणे जिल्हा महामंत्री आणि माजी नगरसेवक संभाजी शिंदे यांचं काय म्हणणं आहे ते ऐकूयात.
कुळगाव बदलापूर नगर परिषदेची आर्थिक परिस्थिती अतिशय खराब असताना देखील कुळगाव बदलापूर नगरपालिकेमध्ये घनकचरा व्यवस्थापनाच्या नावाखाली मोठा भ्रष्टाचार चालू आहे. कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या वतीने सन 2013मध्ये 87 लाख रुपये खर्च करून त्या ठिकाणी वडवली येथील स्मशानभूमीमध्ये बायोगॅस प्लांटची उभारणी करण्यात आली. BRCचे शरद काळे यांच्या संकल्पनेतून आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्याची माथेरानच्या बायोगॅस प्रकल्पाच्या धर्तीवर त्या ठिकाणी उभारणी करून 87 लक्ष रुपये त्या ठेकेदाराला देण्यात आले. त्यानंतर सदर ठिकाणी बायोगॅस प्रकल्पातून होणाऱ्या मिथेन गॅसमधून विद्युत जनरेशन म्हणजे वीज तयार होण्याची त्या ठिकाणी कल्पना होती, परंतु पुढचा काही प्रकल्प न केल्यामुळे याच्यातनं एकही युनिट त्या ठिकाणी लाईट तयार झाली नाही. त्यानंतर सन 2018मध्ये 5 वर्षानंतर पुन्हा एकदा देखभाल आणि दुरुस्तीच्या नावाखाली त्याचा डोम बदलण्यासाठी 36 लक्ष रुपयांची रक्कम अवनी एंटरप्राइजेस नावाच्या एका कंपनीला त्या ठिकाणी देण्यात आली. आणि त्यानंतर परत एकदा सन 2021मध्ये पुजारी नावाचे मुख्याधिकारी असताना या पुजारीनं कोरोना काळात केलेला घोटाळा आणि त्यानंतर तो घोटाळा सातत्याने पुढे चालू ठेवल्यानंतर 2021मध्ये या ठेकेदाराला पुढच्या 5 वर्षासाठी सदर बायोगॅसच्या देखभाल आणि दुरुस्तीचा ठेका देण्यात आला. एका वर्षाला 15 लाख, 16.5 लाख, 18 लाख, 19 लाख आणि 21 लाख अशी 5 वर्षाची रक्कम त्या ठिकाणी ठरवण्यात आली. गेल्या 3 वर्षामध्ये त्याला जवळजवळ 60 लक्ष रुपयांची रक्कम अदा करण्यात आली आहे. त्यातनं एक युनिटही वीज त्या ठिकाणी तयार होत नाही. त्या ठिकाणी फक्त त्या 400-450 किलोवर त्या घनकचऱ्यावर प्रक्रिया करून तो कचरा बायोगॅसमध्ये टाकण्यात येतो. पुढे तो गॅस बलूनमध्ये भरून हवेमध्ये सोडण्यात येतो, म्हणजे प्रदूषण वाढवण्यात येतं. कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या वतीने त्याला आत्तापर्यंत देण्यात आलेल्या या बिलाचा सगळी रक्कम काउंट झाली तर 2 कोटी रुपयांच्या आसपास या बायोगॅस प्रकल्पावर खर्च झालेला आहे आणि अद्यापर्यंत त्यातनं एक युनिटही वीज तयार झालेली नाही आणि सातत्याने पुढची 2 वर्षे त्याची बिलं अदा करण्यात येणार आहेत. या बाबतीमध्ये आम्ही मुख्याधिकाऱ्यांकडे तक्रार केलेली आहे आणि मुख्याधिकाऱ्यांना सांगितलं की सदर प्रकल्पाची जी देण्यात आलेली रक्कम तातडीने थांबवा आणि त्या ठिकाणी होणारं प्रदूषण थांबवा. मिथेन गॅस तयार तो थोडाफार तयार होतो, तो हवेत सोडला जातोय, त्याच्यातनं वीज तयार होत नाही. कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागामध्ये आणि आरोग्य विभागामध्ये असे बरेच घोटाळे त्या ठिकाणी चालू आहेत. धूर फवारणीचा घोटाळा मी मध्ये बाहेर काढला होता. त्याचप्रमाणे अशा अनेक घोटाळे त्या ठिकाणी चालू आहेत. फवारणीचा घोटाळा असेल, हे सगळे घोटाळे नगरपालिकेची आर्थिक परिस्थिती खराब असताना त्यांची बिलं रेग्युलर काढली जातात, ही अतिशय शोकांतिका आहे. बदलापूरमध्ये घनकचरा व्यवस्थापन हा विषय खरं तर अतिशय भ्रष्टाचारी असा हा विषय त्या ठिकाणी झालेला आहे आणि निश्चितच या बाबतीमध्ये मुख्याधिकाऱ्यांनी त्या ठेकेदाराची अधिकाऱ्यांची चौकशी करून त्यांच्यावर फौजदारी कारवाई करावी अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. बदलापूरमध्ये घनकचरा व्यवस्थापनावर जे तयार होणारे काही ठेकेदार आहेत, हा अवनी एंटरप्राइजेसचा ठेकेदार आहे, याची कल्याण डोंबिवली किंवा इतर महानगरपालिकांमध्ये पण त्या ठिकाणी कामं चालू आहेत आणि सदर ठेकेदार हा स्वच्छ सर्वेक्षणाच्या नावाखाली करोडो रुपयांची लूट आपल्या नगरपालिकेत करतोय, बाकीच्या महानगरपालिकांमध्ये करतोय, ही वस्तुस्थिती आहे. या बाबतीमध्ये राज्य शासनाकडे सुद्धा आम्ही त्याबाबत तक्रार करणार आहोत आणि या बदलापूरच्या आकाची, ह्या अवनी एंटरप्राइजेसची आम्ही निश्चित त्या ठिकाणी चौकशी करण्याची मागणी या ठिकाणी करणार आहोत. मुख्यमंत्र्यांकडे या बाबतीमध्ये निवेदन देणार आहोत, राज्याच्या आरोग्यमंत्र्यांकडे या बाबतीमध्ये निवेदन देणार आहोत, नगरविकास मंत्र्यांना या बाबतीमध्ये निवेदन देणार आहोत आणि निश्चितपणे जर कारवाई झाली नाही तर मोठं जनआंदोलन बदलापूर शहरामध्ये त्या ठिकाणी उभारणार आहोत.
तुमच्या स्वप्नातील लग्नाचा बस्ता तयार आहे. कुलस्वामिनी वस्त्र दालन, बदलापूर पश्चिम. इथे मिळवा लग्नाचे कपडे होलसेल दरात फक्त 100 रुपयांपासून ते 50,000 रुपयांपर्यंत. बदलापूर स्टेशनपासून फक्त 5 मिनिटांवर. शौर्य शॉपिंग सेंटर, वैशाली टॉकीजजवळ.